तर कसे तुम्ही सगळे? आणि आजचा ब्लॉग रात्री स्टार्ट करतोय, म्हणजे आता वाजल्यात 7:30 आणि आजचा ब्लॉगसुद्धा रेसिपीच आहे जेवणाचा. तर आज आम्ही बनवतोय चिकन कौल फ्राय. तर आता बघूया, चिकन घेतलंय मी इकडे. आता याच्यात टाकतोय मीठ. आता याला मॅरिनेट करायला लागेल. मीठ, मसाला, आगरी मसाला, ही आहे हळद, यो गरम मसाला आणि धने जिरे पूड. आणि याच्यात टाकायचं आहे आता लिंबू. तर आता याला मॅरिनेट करायचा, नंतर बघ खाताना वरतीच जेवू चटई घातून वरती. तर आता याला मॅरिनेट केलाय. आता या चिकनला मॅरिनेट केलंय. आता याला अर्धा तास तसाच ठेवू आम्ही. तर आमच्या टेरेसवर लाईट नाही, तर आमचं लाईटीचं चालू काम आहे. आणि मग मस्त याला आता चिकन कौल फ्राय बनवू.
नव्हता.
नाही तर तसंच मी ठेवलेला.
अरे तू बाहेर आग लावलेली, अख्खी आग अंगावरती आलती.
चूल पेटवायचं काम चालू आहे आता. <laughs> घाबरलो आम्ही जरा.
आता बिझी
नाही
एवढी ठेवलंय, एवढी चूल तर वापरत नाही.
वापरे वापरे.
3 वर्ष 4 अख्खा वर्ष जातील, 20-30 वर्ष निघतील या फाटींमध्ये, कारण की मम्मी वापरतच नाही.
पेटू दे हातून. चूल पेटली, बल्बाची पण आम्ही सेटिंग केली. आणि आता चला, आता जरा आग धरू दे चांगली. तरी बघा, मस्त चुलीने आता आग घेतले. जरा तापायला टाइम लागल, कारण मातीचा भांडा तापायला ना टाइम लागतो. अजून नाही तापला. नाही हो, चिकन मस्त मॅरिनेट केलंय चिकन. तो हे बघा, आता मस्त तापलेला आहे. आता मस्त आपण याच्यात चिकन टाकूया. जाम टाइम लागेल पण मला तरी असं. जवळून दाखव ना.
करते ना.
बघू आता किती टाइम लागतो व्हायला.
हे शिंगाला नवरा झैलय गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगाला नवरा झैलय गो, कोलबी नवरी झैली गो बाय.
कुठं? तुला माहित नव्हतं लाईट लावले? टेस्ट पण केला आम्ही. आता बाकीचा ह्यो चिकन उरला, याचा आम्ही आता तंदूर करू.
सर्गा दादा सजलय गो, गोलू झैली करवली.
हे व्हिडिओ केले का चालू? हा, मला नको दाखवू, याला दाखव, काढताना दाखव. ते बघा, मस्त चिकन कौल फ्राय झालंय. आमचा आता चिकन कौल फ्राय झाला आणि आता आपण चिकन असं याच्याने करू. बुजू पडणार नाही ना? छोटं पीस पडते. एक पडतील दोन, पडतील ना. चला, आता ह्यो मस्त आम्ही ह्यो शिजतोय, तर आता आम्ही मस्त जेवतो. चला तर हे बघा, आता मस्त आमचं जेवण, भाकरी पण आहेत. यो चिकन कलवा, यो दुपारचा आऊसा रस्सा, यो भात आहे. आणि इकडे अंशू बसलाय जेवायला ना, इकडे मी जेवायला बसले. इकडे हे करतायत तंदूर, तर आम्ही मस्त जेवतोय. तो बघा, यो तंदूर चिकन. तो बघा, यो तंदूरचा चिकन. आशू, कसा लागला चिकन कौल फ्राय? हा, मस्त ना? मस्त झालं आणि मस्त शिजलंय बघा, जाम भारी लागतोय. हे बघा.